च्या प्रयत्नातून पाच बसेस मिळाल्यात आणि तुम्ही प्रवास करत असताना आपलं कसं वाटतंय तुम्हाला आज?
आज आपल्या sangola आगाराला पाच नवीन चांगल्या अत्यंत अद्ययावत अशा एस टी बस मिळालेल्या. या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं हे स्वप्न आहे की एस टी आगार आणि सर्व एस बसेस या जनतेला वापरण्यासाठी आधुनिक मिळाल्या पाहिजेत, त्यांच्या सर्व सोयी या अत्याधुनिक झाल्या पाहिजेत. त्यातील एक पहिला टप्पा परिवहन मंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक यांनी पाच लालपरी बसेस देऊन आज sangola तालुक्यात एक नवीन आनंदाचं वातावरण तयार झालेलं आहे.
बा-
या महायुतीच्या सरकारला sangola तालुक्यातील जनता मनापासून धन्यवाद देते.
जनतेला आनंद झालेला आहे. अ- अतिशय चांगल्या अशा बी एस फोरच्या बसेस आहेत, बी एस सिक्सच्या बसेस आहेत, तर अजून या बसेस उपलब्ध होतील असं वाटतंय.
एकूण आपण वीस बसेसची मागणी केलेली आहे. पहिला पाचचा टप्पा आला आहे, लवकर दुसरा पाचचा टप्पा येईल आणि टप्प्याटप्प्यानं आपण वीसची आपली मागणी पूर्ण करू असा मला सध्याच्या आमदारांनी या मागण्या केलेल्या आहेत, मी मागण्या केलेल्या आहेत. श्रेयवाद यात कुठंच नाही. त्यांनाही आमदार असल्यामुळं या बसेस आणण्यात यश आहे, मलाही यश आहे, कारण खाते माझ्याकडं पक्षाकडं आहे, त्यामुळे श्रेयवाद नाही, हा समजुतीनं प्रयत्नानं झालेलं यश.